नमस्कार, मी गायत्री ठाकूर, जळगाव लाईव्ह ह्या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत. पु. ना. गाडगील्स यांच्यातर्फे आपल्या सर्वांसाठी दख्खन वारसा पश्चिमचा या प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. चला तर मग या प्रदर्शनाला आपण भेट देऊया. तर ही साडी दोनशे वर्षापूर्वीची आहे.
हो, इथे असलेल्या पैठणी ज्या आहेत त्या दोनशे वर्षापूर्वीच्या इथे पैठणी आहेत आणि हा दक्षिण भारताचा ठेवा आहे. दक्षिण भारताला तशी कलाकुसरीची आणि वैविध्यपूर्ण, खरं तर दक्षिण भारत त्यासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि तो कलेचा ठेवा सगळ्यांना बघता यावा या अनुषंगाने आमच्या पु. ना. गाडगीळ अँड सन्सचे मालक आणि झपूर्झा जे आमचं पुण्यामधील संग्रहालय आहे त्याचे संचालक श्री अजित गाडगीळ आमचे काका, त्यांनी हा सगळ्यांसाठी ठेवा उपलब्ध करून दिलेला आणि सर्व सगळ्या नागरिकांना तो ठेवा पाहता यावा म्हणून आम्ही जळगावमध्ये हे जे काही प्रदर्शन आहे दख्खन नामक ते भरवले आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोनशे वर्षापूर्वीच्या पैठणी, त्या काळी वापरली जाणारे दागिने, तेव्हा वापरल्या जाणाऱ्या चांदीच्या वस्तू आणि त्याचबरोबर इथोग्राफ्स देखील आम्ही ह्या प्रदर्शनामध्ये ठेवलेले आहेत. इथे ज्या काही पैठणी आहेत त्या नारळी पैठणी आणि त्याच्यामध्ये जी काही बुट्टी आहे ती सोन्या आणि चांदीची जरी आहे.
या प्रदर्शनाचा लाभ आपण पाच मार्च दोन हजार चोवीसपर्यंत घेऊ शकतात. वेळ सकाळी साडेदहा ते रात्री साडेआठपर्यंत. स्थळ पु ना गाडगीळ, रिंग रोड, जळगाव.